नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक पारंपरिक पदार्थ बनवणार आहोत. फ्रेंड्स, आषाढ महिना चालू आहे आणि पूर्वी या आषाढ महिन्यामध्ये हा पदार्थ आवर्जून केला जायचा. तोच पदार्थ मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे, गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत कापण्या. तर सर्वात आधी आपल्याला हा पदार्थ बनवण्यासाठी घरातलं कोणतंही एक भांडं सेट करून घ्यायचं आहे. मी इथे एक वाटी घेतलेली आहे आणि त्या वाटीने एक वाटी मी इथे गूळ घेतलेला आहे. हा थोडासा बारीक करून घेतलेला आहे. आता आपल्याला हा गूळ एका पातेल्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. इथं मी एक वाटी गूळ याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला एक वाटी पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता ह्या पाण्यामध्ये हा गूळ आपण थोडा वेळ राहू देणार आहोत आणि नंतर आपण गरम करून घेणार आहोत. आता चमच्याने आपण हा गूळ असा मिक्स करून घेऊया. पूर्वी अशाच पद्धतीने गूळ घालून या गव्हाच्या पिठाच्या कापण्या करायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये साखर पण टाकू शकता. आता इथे एका वाटीमध्ये आपल्याला गव्हाचे पीठ घ्यायचे आहे. ज्या वाटीने आपण गूळ घेतलेला आहे त्याच वाटीने इथे मी 2 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. पीठ आपल्याला दाबून भरायचे आहे वाटीमध्ये. आता या पिठामध्ये आपल्याला 4 चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. बेसन पीठ टाकल्यामुळे आपल्या कापण्या चवीला खूप छान लागतात आणि कडकही होत नाही, त्याच्यामुळे बेसन पीठ नक्की टाका. आता आपण याच्यामध्ये थोडेसे मीठ टाकणार आहोत. गोड पदार्थामध्ये मीठ टाकले की तो पदार्थ खूप लज्जतदार लागतो खायला. आता इथे मी वेलचीची पावडर करून घेतलेली आहे. थोडीशी साखर टाकून मिक्सरला मी हे बारीक करून घेतलेलं आहे. ती वेलची पावडर पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. 1 चमचा आपण याच्यामध्ये खसखस टाकूया. 1 चमचा मी याच्यामध्ये बडीशेप टाकलेली आहे. थोडीशी जाडसर अशी खलबत्त्यामध्ये कुटून घेतली आणि टाकलेली आहे. आता आपल्याला याला मोहन टाकायचे आहे. इथे मी गावरान तूप घेतलेले आहे आणि हे तूप मी घट्ट घेतलेले आहे. आता हे मी 2.5 चमचा तूप याच्यामध्ये टाकणार आहे. तुमचे तूप पातळ असेल तर तुम्ही 5 ते 6 चमचे याच्यामध्ये टाकू शकता. आता हे आपल्याला सर्व चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे आपण तूप टाकलेलं आहे हे पूर्ण पिठामध्ये मिक्स झालं पाहिजे. 2 ते 3 मिनटं आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तुपाऐवजी तेल पण टाकू शकता.
तर हे बघा, इथे मी सर्व चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. मी तुम्हाला हाताने पीठ दाखवते. आपलं मोहन याच्यामध्ये एकदम परफेक्ट झालेलं आहे. 2.5 चमचा. हे बघा, असा पिठाचा गोळा बनतोय दाबल्यावर, म्हणजे आपलं परफेक्ट मोहन आहे. तर इथं पातेल्यामध्ये मी गूळ थोडासा गरम करून घेतला आहे गॅसवर पाण्यामध्ये आणि गूळ चांगला मेल्ट पण झालेला आहे. आता हे आपण थंड करून घेणार आहोत. तर हे बघा, गुळाचं पाणी आपलं थंड झालेलं आहे. आता हे पाणी आपल्याला थोडं थोडं याच्यामध्ये टाकून आपल्याला अशी घट्टसर कणिक या पिठाची मळून घ्यायची आहे. जशी आपण पुऱ्यांसाठी मळतो तर त्या प्रकारची कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. एकदम सर्व पाणी आपल्याला टाकायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. फ्रेंड्स, पूर्वी आषाढ महिन्यामध्ये हा पदार्थ नक्की बनवला जायचा. आजकाल आपल्या मुलांना तर कापण्या म्हणजे काय हा पदार्थसुद्धा माहीत नाही आहे. त्यामुळे असा पदार्थ आपण बनवायला पाहिजे. पारंपरिक पदार्थ आपण त्यांना बनवून दाखवले पाहिजे. तर हे बघा, पीठ आपलं इथं मस्त घट्टसर मळून झालेलं आहे. आता हे आपल्याला ठेवून नाही द्यायचं आहे, लगेच आपल्याला याच्या कापण्या बनवून घ्यायच्या आहेत. आता हे सर्व पीठ मी पोळपाटवर घेतलेलं आहे आणि याचा मस्त असा लांब रोल बनवून आपल्याला घ्यायचा आहे. आता आपल्याला चाकूने या पिठाचे 4 ते 5 भाग बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे हे कट करून घ्यायचे आहे. तुम्हाला एक मी जवळून दाखवते. आपलं पीठ किती मस्त इथं मळलं गेलेलं आहे आणि किती छान हे मध्ये झालेलं आहे तयार, हे बघा. आता हे आपण सर्व बाकीचे पीठ साईडला ठेवून देऊया आणि या पिठाची आपण जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी आपल्याला जास्त पातळ लाटायची नाही आहे. पातळ पोळी केली तर आपल्या कापण्या कडक होतील. मीडियम आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. याला कोरडे पीठ वगैरे लावण्याची अजिबात गरज नाही आहे. पीठ आपलं घट्ट असल्यामुळे ही पोळी अजिबात पोळपाटला चिटकत नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडेसे तेल लावू शकता लाटताना. तर हे बघा, पोळी आपली लाटून झालेली आहे. आता याच्यावरती मी थोडेसे तीळ टाकून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही खसखस पण टाकू शकता. मी इथे तीळ टाकलेले आहे आणि आता हे आपल्याला परत लाटण्याने असे लाटून घ्यायचे आहे, म्हणजे हे तीळ सेट होऊन जातील चपातीवरती. आता चाकूने आपल्याला या पोळीचे असे काट कापून घ्यायचे आहे आणि ही पोळी स्क्वेअर शेपमध्ये आपल्याला कट करून घ्यायची आहे आणि हे काट आपल्याला काढून टाकायचे आहे सर्व.
तर हे बघा, काठ मी सर्व काढून घेतलेले आहे. आता आपण जसे शंकरपाळ्या बनवतो तसेच आपल्याला हे याला कट करून घ्यायचे आहे. हे बघा, चाकूने अशा लाईन करून घ्यायच्या आहे. इथे मी 4 लाईन करून घेतलेल्या आहे आणि आपल्याला याला मी ते डायमंड शेपमध्ये ह्या कापण्या करणार आहे, थोड्या मोठ्या मोठ्या अशा आपल्याला कट करून घ्यायचे आहे. हे बघा, एक मी तुम्हाला जवळून दाखवते मी याला कसा शेप दिलेला आहे ते. अशी आपल्याला चाकूने काढून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला शेप द्यायचा आहे याला. तुम्हाला ज्या आकाराच्या बनवायच्या त्या आकाराच्या तुम्ही इथे बनवू शकता. तर हे बघा, अशा प्रकारे मी सर्व ह्या कट करून घेतलेल्या आहे. आता अशाच प्रकारे मी बाकीच्या कापण्या पण बनवून घेते. हे बघा, सर्व कापण्या बनवून मी एका ताटामध्ये काढलेल्या आहेत. 2 वाटी गव्हाच्या पिठात भरपूर इथं कापण्या झालेल्या आहेत. गॅसवर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला जास्त कडकडीत गरम नाही करायचं आहे, मीडियम तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता या तेलामध्ये आपण एक एक कापणी अशी सोडून घेऊया एकदम हळूवारपणे. तुम्हाला जर हाताने सोडता येत नसेल तर तुम्ही झाऱ्याने पण या तेलामध्ये कापण्या सोडू शकता. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे आपण बदामी रंग येईपर्यंत मस्त दोन्ही साईडनी फ्राय करून घेणार आहोत या तेलामध्ये. तर हे बघा, एक साईडनी आपल्या ह्या कापण्या मस्त फ्राय झालेल्या आहे, तेलातून अशा त्या वरती आलेल्या आहेत. आता हे आपण पलटी करून घेणार आहोत. मस्त रंग आलेला आहे आपल्या कापण्यांना, बघा तुम्ही. फुल गॅसवर जर तुम्ही ह्या फ्राय केल्या तर त्या जळू शकतात आणि खुसखुशीत पण होणार नाहीत. त्याच्यामुळे आपल्याला मीडियम ते लो फ्लेमवरच ह्या कापण्या आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. कापण्या आपल्या दोन्ही साईडनी मस्त फ्राय झालेल्या आहेत. आता हे आपण काढून घेऊ शकतो. आता इथे मी ह्या पुरणाच्या चाळणीमध्ये ह्या कापण्या काढून घेणार आहेत, म्हणजे पटकन थंडही होतात आणि जर एक्स्ट्रा तेल असेल तेही निघून जातं. आता शिल्लक राहिलेल्या कापण्या पण आपण अशाच लो फ्लेमवरती फ्राय करून घेणार आहोत. दुसरी बॅच पण आपली फ्राय करून झालेली आहे, ती पण आपण आता याच्यामध्ये काढून घेतलेली आहे. तर हे बघा, इथं आपल्या कापण्या रेडी झालेल्या आहेत.
एक कापणी मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा किती खुसखुशीत झालेल्या आहे. अगदी हाताने तोडलं तरी त्या तुटतायत, इतक्या मस्त झालेल्या आहे. तर फ्रेंड्स, हा पारंपरिक पदार्थ तुम्ही पण एकदा नक्की बनवा आणि आजची ही आषाढ स्पेशल कापण्या रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.